नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बुलढाणा जिल्ह्यातील बाजार समिती खामगाव आवक बत्तीसशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा आवक शंभर क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एकसष्ट, सरसंद्र चार हजार दोनशे सहासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.